चला आज khandeshi khichadi कशी बनवायची ते बघूयात. इथे 2 मोठे कांदे घेतले आहेत, 1 बटाटा, 1 टोमॅटो, कढीपत्त्याची पानं, लसूण अद्रकची पेस्ट, 1 हिरवी मिरची घेतली आहे आणि शेंगदाणे आणि कोथिंबीर. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 3 पळ्या तेल घेते आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल चांगलं तापलं की मग त्यात घालायचं मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. सगळ्यात आधी मोहरीच घाला. मोहरी चांगली तडतडली की मग जिरं घालूया. जिरं पण चांगलं फुललं पाहिजे, चांगलं तडतडलं पाहिजे. मग यात घालायचे शेंगदाणे. शेंगदाणे पण चांगले परतून घ्या तेलात, कच्चे राहायला नको. शेंगदाणे चांगले परतले की मग त्याचा जो क्रंचीनेस आहे तो खाताना, खिचडी खाताना त्याचा क्रंचीनेस येतो तोंडात. नंतर कढीपत्ता घाला. कढीपत्ता पण चांगला परतू द्यायचा. नंतर एक हिरवी मिरची कापून घेतली आहे, ती घालूया. हिरवी मिरची पण चांगली परतून घ्यायची. हिरवी मिरची चांगली परतली की मग त्यात घालूया 2, इथं मी कांदे घेतली आहे, कापून घेतली आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आता तेलात, चांगला लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. नंतर त्यात हिंग घालतीये. हिंग आवर्जून घाला, कारण आपण त्यात खिचडीमध्ये तांदूळ आणि तुरीची डाळ घालणार आहोत. तुरीची डाळ ही ॲसिडिक असते, त्याच्यामुळे हिंग घाला. एका साईडला मी पाणी ठेवलं आहे गरम व्हायला, तिकडं पाणी तापतंय तोपर्यंत आपण इकडे फोडणी तयार करून घेऊया. हे बघा, कांदा चांगला परतला की यात आता आपण लसूण अद्रक वाटून घेतलं आहे. लसूण अद्रक घाला त्यात. लसूण अद्रक चांगलं परतून घेऊ कांद्यासोबत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असं परतून झालं आहे आपली फोडणी, किती छान असा कलर किती चेंज झाला आहे कांद्याचा. आता यात एक बटाटा घालतीये. बटाटा हा जरा जाडच कापा, नाहीतर शिजल्यावर तो खिचडीमध्ये सापडतच नाही बटाटा टाकलाय की नाही म्हणून थोडा जाडच त्याचे काप करून घ्या. बटाटा परतला की इथं आपण आता आपले मसाले घालूया. इथं पाणी पण तापलं आहे, गॅस बंद करते. इथं मी 1 चमचा तिखट घालते, 1 चमचा लाल तिखट घालते बेडगी मिरचीचं, आणि 1 चमचा धने पावडर, 1 चमचा हळद आणि 1 चमचा मी गरम मसाला घालते. हे चांगलं तर आपण जिन्नस तेलामध्ये परतून घेऊया. हे चांगलं परतलं, तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आहे की यात आता आपण टोमॅटो घालूया. एक टोमॅटो मी तर बारीक कट करून घेतला आहे. बघा, टोमॅटो पण यात चांगला मॅश झाला पाहिजे, चांगला परतून घ्या.
मसाले घातल्यानंतरच टोमॅटो घाला, टोमॅटो आधी घालायचं नाही. हे बघा, इथं टोमॅटो परतून झाला आहे. आता इथं मी 1.5 वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी तुरीची डाळ असं प्रमाण घेतलं आहे. चांगले स्वच्छ धुवून घ्या आणि आता आपण हे तेलामध्ये आपल्या मसाल्यांमध्ये परतून घेऊयात तांदूळ. तेलात परतलं की त्याला छान अशी चव येते. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्या, चांगलं मिक्स करून घ्या. हे बघा, तुम्ही बघू शकता कलर किती छान असा कलर आला आहे. आता हे 1 मिनिट असंच परतून घ्या तेलामध्ये. पाणी घालायची घाई करायची नाही. हे 1 मिनिट असंच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. चांगलं परतलं की आता मी यामध्ये आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते घालते आहे. आणि गरम पाणीच घाला म्हणजे खिचडी पटकन होती आणि त्याला चव पण लागते, म्हणून पाणी गरम करूनच घाला. आणि पाण्याला इथं चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. सर्व चांगलं मिक्स करून घ्या. आणि इथं पाण्याला मी उकळी येईपर्यंत झाकण लावायची घाई करायची नाही. आणि इथं चवीनुसार मीठ, इथं मी 1.5 चमचा मीठ घालते आहे, तुम्ही चवीनुसार तुमच्या आवडीनुसार मीठ घाला. आता यावर घालूया कोथिंबीर. हे बघा किती छान असा कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. मसाले चांगले परतले की त्यावर छान असा कलर येतो. किती छान अशी तर्री आली आहे त्याला. हे बघा, छान असं सगळं परतून घ्या. आणि मग नंतर पाणी उकळल्यानंतर आपण 3 शिट्ट्या काढून घेऊयात. इथं आपलं कुकर थंड झालं आहे, बघू शकता खिचडीचा कलर किती मऊ अशी खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला जास्त अजून पाणी घालायचं असेल तर घालू शकतात, पण मला अशीच खिचडी आवडती म्हणून मी त्यात जास्त पाणी घातलेलं नाही. हे बघा किती छान असा कलर, टेक्स्चर. आणि पापडसोबत खिचडी सर्व करा. कांदा, पापड, लोणचं असेल तर अतिउत्तम. खिचडी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.